नमस्कार, मी प्रमोद. आपल्या महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे आणि मोठमोठ्या देवस्थानामध्ये अनेक भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी जातात. त्यापैकी महाराष्ट्रामधले पंढरपूर हे तीर्थक्षेत्र सर्वात जास्त प्रसिद्ध आहे आणि पंढरपूरचा विठोबा पांडुरंग हा गरिबाचा देव म्हणून समजला जातो. त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा भेदभाव आढळून येत नाही आणि दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशी दिवशी म्हणजे चालू वर्षी सहा जुलै ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान आषाढी वारी पंढरपूर या यात्रेमध्ये अंदाजे दहा ते पंधरा लाख भाविक उपस्थित राहतील असा अंदाज आहे. आणि ह्या भाविकांना आरोग्याची सेवा, कोण हरवला असेल, मुलगा हरवला असेल, महिला हरवली असेल तर पोलीस यंत्रणा, कुणाचे काय समजा छेडछाड करीत असेल तर त्या ठिकाणी देखरेख करण्यासाठी प्रशासन चोख व्यवस्था करत आहे. तरी या ठिकाणी मी आवाहन करतो की जर कोणी एखादा बालकामगार आढळून आला, एखादा मुलगा हरवलेला असेल तर त्या ठिकाणच्या जवळच्या पोलीस चौकीला किंवा ठिकठिकाणी पोलीस ड्रेसमध्ये, महिला ड्रेसमध्ये असतात, त्यांना भेटून तुमची समस्या सांगू शकता किंवा दहाशे अठ्ठ्याण्णवला फोन करू शकता किंवा एकशे बारा पोलीस हेल्पलाईनला देखील फोन करू शकता. महाराष्ट्रामधल्या अनेक भाविकांच्या दिंडी, अनेक भाविक या कालावधीमध्ये पंढरपूरमध्ये येतात. तर मी सर्वांना विनंती करतो की आपण काही ना काही खरेदी करण्यासाठी वेगवेगळ्या दुकानामध्ये जातो. म्हणजे कापड दुकान असेल, मिठावाल्याचं दुकान असेल, चपलाचं असेल किंवा एखाद्या गॅरेजमध्ये असेल किंवा एखाद्या खेळणीचं असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या दुकानामध्ये आणि हॉटेलमध्ये चहा, नाश्ता, जेवण करण्यासाठी भाविक लोक जातात. मी सर्व भाविकांना एक नम्रतेची विनंती करतो, जर तुम्हाला अशा दुकानामध्ये, हॉटेलमध्ये जर बालकामगार आढळून आला, म्हणजे अठरा वर्षापेक्षा लहान वयाचा एखादा धोकादायक कामामध्ये मुलगा आढळून आला किंवा धोकादायक नसलेली कामामध्ये चौदा वर्षापेक्षा कमी वयाची मुलं मुली आढळून आल्यास तर त्या ठिकाणच्या माल खरेदी करू नका, त्या हॉटेलमध्ये तुम्ही चहा नाश्ता घेऊ नका. थोडक्यात ज्या ठिकाणी बाल कामगार आढळून आलेले आहेत, दिसून आलेले आहेत, अशा दुकानावर बहिष्कार टाका ही मी तुम्हाला विनंती करतो. तसेच जर तुम्हाला जमल्यास गुगल मॅपवर आपण त्याचा फोटो काढू शकता. त्या फोटोमध्ये तो मुलगा अधिक दुकानाचा वरचा ज्या ठिकाणी नाव पत्ता असेल असा फोटो जर काढता आला आणि लहान मुलांच्या किंवा बाल हेल्पलाईन म्हणजे चाइल्ड हेल्पलाईन दहाशे अठ्ठ्याण्णवला फोन करा, ते तुम्हाला सहकार्य करतील. तुम्हाला तुमचं नाव विचारलं जातं, नाव गुप्त राहिलं जातं आणि तुम्ही त्यांना सांगू शकता की अमुक अमुक ठिकाणी मला असा असा मुलगा आढळून आलेला आहे, त्याचा फोटो मी काढलेला आहे, तर ते तुम्हाला त्यांचा नंबर देतील आणि त्याच्यावर तुम्ही त्यांना तो फोटो पाठवू शकता. कुठल्या प्रकारचा तुम्ही फोटो काढलेला कुठं इतर ठिकाणी शेअर करू नका. अशा पद्धतीचं बाल कामगार मुक्त भारत या अभियानामध्ये आपण सहभागी व्हाल आणि विनंती करतो की आपण नक्कीच सहभागी व्हाल अशी मी आशा बाळगतो. आणि ज्या लोकांनी फोटो काढून दहाशे अठ्ठ्याण्णवच्या फोन नंबरवर संपर्क करून त्यांच्या व्हॉट्सअप नंबरला जर फोटो पाठवला असेल तो फोटो देखील माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. माझा नंबर आहे सत्याहत्तर पंच्याहत्तर नव्वद तीस बावन्न. अशा भाविकांना आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा आम्ही सत्कार करू, सन्मान करू, ऑनलाईन प्रमाणपत्र पाठवून देऊ असं मी तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही त्याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त तुम्ही लोकांपर्यंत हे पोहोचण्यासाठी आपण आपले जेवढे वारकरी मित्रांचे फोन नसतील, व्हॉट्सअप ग्रुप असेल त्यांच्यावर तुम्ही पाठवून शेअर करा, सहकार्य करा ही विनंती. धन्यवाद.